हीरे मोती मैं बिखराऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्याला, ले लो रे कोई राम का प्याला, बात सुनाऊं खरी खरी, राम नाम के हीरे मोती.
टाळ्या चालू द्या, टाळ्या.
राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम, राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम. जिन जिन ये मोती लूटे, वो तो माला माल हुए. जिन जिन ये मोती लूटे, वो तो माला माल हुए. धन दौलत के बने पुजारी, धन दौलत के बने पुजारी, आखिर वो कंगाल हुए. सोने चांदी वाले सुन लो, सोने चांदी वाले सुन लो, बात सुनाऊं खरी खरी, राम नाम की. राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम, राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम, राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम.
बोलो सिया रामचंद्र की
जय. राम राम सिया राम राम सिया राम राम सिया राम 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 सिया राम राम सिया राम राम सिया राम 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 सिया राम राम सिया राम राम सिया राम. हॅलो.
आपल्याला टाळ्या वाजवणं सांगावं लागते. टाळ्या वाजवणं आपल्याला सांगावं लागते. आणि जो शिवजीच्या मंदिरामध्ये जाऊन 3 वेळा फक्त टाळी वाजवतो ना, ज्यानं 3 वेळा टाळी वाजवली दादा, त्याला सोन्याची लंका मिळाली. आपण टाळी वाजवायला माग पुढे पाहतो नाही का? आपण टाळी वाजवायला माग पुढे पाहतो. ज्यानं 3 वेळा फक्त टाळी वाजवली तर लंका प्रदान केली. एवढा भोल्या माझा उदार आहे. किती उदार आहे, एवढा उदार आहे, लंका देऊन टाकली 3 टाळ्यामध्ये. एवढा उदार, त्याच्यामध्ये उदारता आहे. आपण टाळी वाजवला माग पुढे पाहतो. कधी भजन चालू असताना आपण टाळी वाजवत नाही साधी, नाही का? टाळी वाजवत चला. प्रत्येक वेळेस आम्ही सांगत असतो का टाळी जर लागून या पाया, संत सांगतात, संत काय म्हणतात? लागून या पाया विनवितो तुम्हाला, मुखी नाम बोल कर टाळी बोला मुखी नाम.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. टाळी वाजवावी इकड गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटते चालावी पंढरीचे, वाटते चालावी पंढरीचे.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटते चलावी पंढरीचे, वाटते चलावी पंढरीचे. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमा तीरी, होतो जय जयकार भीमा तीरी. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी.
असं आहे. टाळी जर तुम्ही देवाच्या मंदिरामध्ये जर वाजवली तर देव प्रसन्न होतो. मुखानं नाम नाही का, कर टाळी बोला मुखी नाम, नाही का? संतांनी म्हटलेलं आहे. संत म्हणतात, लागून या पाया, संतांनी पाया लागून सांगितलं, लागून या पाया विनवितो तुम्हाला, कर टाळी बोला, कर म्हणजे या कर म्हणजे हातानं, टाळी बोला मुखी नाम घ्या, नाही का? असं भगवंत, अरे तुम्ही जर भगवंत आपल्या स्वतःच्या नावावर जर मंदिरात देवाच्या घरात जात असाल, कशाच्या? स्वतःच्या भरोशावर जर देवाच्या घरात जात असाल, नाही का, तर त्या तुम्हाला देवाच्या घरात जावं लागल, देवाच्या मंदिरात जावं लागल. पण तुम्ही जर देवाच्या भरोशावर राहिलात ना, देव तुमच्या घरी आल्याशिवाय राहत नाही.
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू
हरी गोविंद गोपाळ.
कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा मार्ग हा प्रांजळ, वैकुंठीचा, वैकुंठीचा. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. जय हो. श्री राधे.
भगवंत तुमच्या दारात येतो, तुमच्या दारामध्ये येतो, तुम्हाला त्याच्या दारात जायची गरज नाही. हे मी सांगत नाही तर कोण सांगतात? संत सांगतात. काय म्हणतात? सुखे येतो घरा नारायण, ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ, या विन आणिक असावे साधन, वाहत असे अन विठोबाची, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय. काही कुठं जायची गरज नाही तुम्हाला, न लगे जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. सायास करावं लागत नाही, त्याच्या मंदिरात टाइम पडला जायची गरज नाही, तो तुमच्या घरी सुखानं येतो. पण केव्हा? जोपर्यंत तुम्ही त्याला बोलवत नाही तोपर्यंत तो तुमच्या घरी येत नाही. अरे तुम्ही काय देता त्याला? त्याला छप्पन भोग देता तुम्ही? हिंमत आहे तुमची? छप्पन भोग द्यायची हिंमत आहे तुमची? अरे ज्याच्या घरी द्वारकेचा राणा पांडवा घरी असताना दुर्वासा मुनीचं आगमन झालं होतं, 10,000 त्यांचे शिष्य सोबत होते. छप्पन भोग देण्याची ताकद आहे तुमच्यामध्ये? काय देता तुम्ही त्याला? अरे दुर्वासा ऋषी सोबत 10,000 ऋषीगण गेले तेव्हा सर्वांचे जेवण झालं, पात्र उलट ठेवून होतं. आता यांना काय द्यावं? दुर्वासा मुनीला जर नाही दिलं तर श्राप दिल्याशिवाय राहणार नाही. पण यतो धर्म ततो जया. जिथं धर्म होता भगवान कृष्ण होता. भगवान कृष्णाने सांगितलं, हे द्रौपदी बघ काहीतरी असेल त्यामध्ये. अर्धा तांदळाचा दाणा निघाला माझा, तर 10,000 शिष्याने पोटावरून हात फिरवला, 10,000 ऋषींचं पोषण केलं. एवढी ताकद त्याच्या अर्ध्या चावलच्या दाण्यामध्ये आहे.
काय देता तुम्ही? काय द्यावे यासी व्हावी उतराई, ठेविता हा जीव डोई जीव थोडा. काय द्या? अरे नवे नवे तुम्ही वस्त्र देता भगवंताला, शिवजीला वस्त्र चढवता तुम्ही. काय ताकद आहे तुमची चढवायची? काय आहे तुमच्याजवळ देण्यासाठी? काय आहे तुमच्यामध्ये? अरे तुम्ही त्यांना वस्त्र चढवता. अरे ज्या महात्म्यानं, ज्या श्रीकृष्णानं द्रौपदीला 9999 वस्त्र पुरवले, तुमची ताकद आहे काय वस्त्र पुरवण्याची त्यांना? ताकद आहे तुमची वस्त्र देण्याची, वाहण्याची? 9999 वस्त्र त्यानं पुरवले, तो आहे, पण तसा भाव पाहिजे.
देह जावो वारा हो, आ, देह जावो वारा हो, देह जावो वारा हो, आ, देह जावो वारा हो. देह जावो वारा हो, आ, देह जावो वारा हो. आ पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, ओ चरण न सोडी सर्वथा. जय हो. आना तुझी पंढरीनाथा, आना तुझी पंढरीनाथा, चरण न सोडी सर्वथा, हो, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा.
असा भाव असला पाहिजे, असा भाव असला पाहिजे. चरण न सोडी सर्वथा, असा भाव पाहिजे, दृढ भाव. टाइम आहे ना? हा. असा भाव असला पाहिजे. कसा भाव पाहिजे? असा भाव, चरण न सोडी सर्वथा. आपला भाव सर्व कशावर आहे? आपले आप्त संबंध जे आहेत.